RANGTARA news, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA news.
महाबळेश्वर तालुक्यातील घावरी देवघरेवाडी येथील बबन पांडुरंग कदम वय वर्ष अंदाजे सत्तर ही व्यक्ती सकाळी नऊ वाजता शेतीच्या कामाला गुरे चरायला घेऊन गेली असता लाडीजवळील ओढ्यातून वाहून गेली. त्यावेळी त्यांची पत्नी सोबत होती. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली असता सर्व ग्रामस्थ तसेच सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळाला पोहोचले. त्यांनी लगेच शोध सुरू घेऊन तापोळा नदीच्या कडेला शोध सुरू झाला. मात्र काल काही शोध झाला नाही. आज सकाळी पुन्हा ग्रामस्थांनी शोध सुरू केला. सकाळी नऊच्या दरम्यान त्यांचा मृतदेह सौंदर्य सोन्याच्या हद्दीत शेरणीच्या झाडात अडकलेल्या अवस्थेत दिसून आला. लगेचच महाबळेश्वर पोलीस ठाण्यात कळवले असता विभागातील ग्रामस्थ तसेच सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळी जमले. महाबळेश्वर पोलीस निरीक्षक यशवंत नलवडे आणि त्यांचे सहकारी तेथे पोहोचले. त्यानंतर महाबळेश्वर ट्रेकर्स आणि सह्याद्री ट्रेकर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला काढण्यात आला आणि शवविच्छेदनासाठी महाबळेश्वर येथे पाठवण्यात.